नमस्कार, स्वागत आहे तुमचं आशा हेल्थ टिप या मराठी चॅनलवरती. आपण या भागात पहिल्या महिन्यासाठी जे काही काळजी घेतली जाते किंवा जे काही केले पाहिजे पहिल्या महिन्यात, त्याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तसेच आपल्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. पहिल्या महिन्याची संपूर्ण माहिती. पहिल्या महिन्यात गर्भधारणा निश्चित करणं, पहिली ANC भेट 12 आठवड्याच्या आत ठरवणं, फॉलिक ॲसिड सुरू करणं आणि सुरक्षित सवयी अंगीकारणं हे सर्वात महत्त्वाचे असते. या महिन्यात मळमळ, थकवा, सौम्य कळा, स्तनदुखी दिसू शकतात व तीव्र रक्तस्राव किंवा कळा झाल्यास त्वरित आरोग्यसेवा घ्या. कब आणि कसे निश्चित कराल? पाळी चुकल्यानंतर घरातल्या किटने परीक्षण करा. पॉझिटिव्ह आल्यावर पहिली ANC संपर्क 12 आठवड्यापूर्वी ठरवा, जे WHO संपर्क मॉडेलमध्ये सुचवलेले आहे. पहिल्या भेटीत नोंदणी, वैद्यकीय इतिहास, सल्लामसलत आणि आवश्यक स्क्रीनिंगची योजना होते. लवकरात लवकर सुरू करून माता शिशु परिणाम सुधारते. पहिल्या भेटीत काय होईल? इतिहास आणि तपासणी, रक्तदाब, वजन आणि इतर जोखमीचे मूल्यमापन, धोका लक्षणे समजवली जातात. तपासण्या योजना, रक्त मूत्र तपासणी, हिमोग्लोबिन, रक्तगट, संसर्ग स्क्रीनिंग आणि लवकर अल्ट्रासाऊंडची वेळ ठरवणे. गर्भवती निश्चितीसाठी फॉलिक ॲसिड 400 ते 600 मायक्रोग्रॅम दररोज सुरू करा. संतुलित आहार, भरपूर पाणी, लहान लहान जेवण ठेवा. सौम्य चालणे किंवा प्रेग्नन्सी योगासारखा हलका व्यायाम आणि पुरेशी झोप, जी की 7 ते 9 तास घ्या. मळमळीसाठी कमी कमी तिखट, कमी फॅटचा आहार आणि आलं उपयोगी पडू शकते. काय करावे? धूम्रपान, मद्यपान आणि ड्रग्स पूर्णपणे टाळा. कॅफीन मर्यादित ठेवा. कच्चे, अर्धकच्चे मांस, अंडी, अनपाश्चराइज्ड दुग्धजन्य पदार्थ टाळा. डॉक्टरांचा सल्ला न घेता औषधे घेऊ नका. एक्स रे किंवा तीव्र रसायने, जड वजन उचलणे, सोना, हॉट टब यासारखी उंच तापमानाची ठिकाणे टाळा. सामान्य लक्षणे व हाताळणी. मळमळ, उलट्या, थकवा, वारंवार लघवी, सौम्य पोटदुखी, स्तनदुखी ही पहिल्या त्रैमासिकात लक्षणे आहेत. थोडं थोडं खाणे, हायड्रेशन आणि विश्रांती उपयोगी. लक्षणे त्रासदायक झाल्यास किंवा दैनंदिन कामात अडथळा आल्यास आरोग्यसेवकाशी संपर्क साधा. योग्य सल्ल्याने सुरक्षित उपाय निवडा. धोका किंवा लक्षणे दिसताच लगेच दाखल व्हा. तीव्र किंवा सतत पोटदुखी, जास्त रक्तस्राव किंवा गाठी, चक्कर येऊन पडणे, तापासह तीव्र अशक्तपणा, धूसर दृष्टी किंवा तीव्र डोकेदुखी दिसल्यास विलंब करू नका. पूर्वी उच्च जोखीम असल्यास, उदाहरणार्थ रक्तदाब, मधुमेह, थायरॉईड, पूर्वीचे गर्भपात असल्यास लवकरात लवकर आणि वारंवार फॉलोअप ठेवा. भारत किंवा महाराष्ट्रातील सेवा. प्रत्येक महिन्याच्या 9 तारखेला प्लाझ्मा अंतर्गत मोफत गुणवत्ता वर्ग, पूर्ण ANC सेवा, स्क्रीनिंग आणि सल्ला मिळतो. सुट्टी असल्यास पुढील कार्यदिवशी.
आयोजित होतात. PSA, CHC किंवा उपनगर आरोग्य सुविधावर नोंदणी, तपासण्या आणि उच्च जोखीम ओळखण्यासाठी सेवांचा लाभ घ्या. पहिल्या महिना कृती आणि सूची. गर्भधारणा टेस्ट करून ANC नोंदणी करा. पहिला संपर्क 12 आठवड्यापुढे ठरवा. फॉलिक ॲसिड सुरू करा. सुरक्षित आहार, व्यायाम, झोप आणि औषधाबाबत डॉक्टरांचा स्पष्ट सल्ला घ्या. प्लाझ्मा किंवा सरकारी सेवांचा उपयोग करा. कोणत्याही धोका लक्षण दिसताच त्वरित रुग्णालयात या. तर ही होती पहिल्या महिन्याची माहिती. उद्याच्या भागात आपण दुसऱ्या महिन्यात काय काय हालचाली होतात, शरीरात काय बदल होतात हे पाहणार आहोत. तरी सर्वांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, जेणेकरून ज्यांना या व्हिडिओची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. धन्यवाद.